नमस्कार, मी आशा, Asha's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता जन्माष्टमी आलेली आहे. जन्माष्टमी निमित्ताने आज आपण बनवणार आहोत गोविंद लाडू. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करू. त्यासाठी लागणारं साहित्य, मी एक वाटी पोहे घेतलेले आहेत, एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहे, एक वाटी गूळ घेतलेला आहे, दोन चमचे तीळ घेतलेले आहे, एक चमचा खसखस घेतलेला आहे आणि काजू बदामाचे काप, हे काजूचे काप आहेत, हे बदामाचे काप आहेत, हे तुमच्या आवडीनुसार घ्या. आणि अर्धे वाटी तुम्हाला खिसलेलं खोबरे घ्यायचे. मी डेसिकेट रेडीमेड खिस घेतलेला आहे आणि याच्यासाठी तूप. चला तर आता आपल्याला पॅन गरम करायला ठेवायचा आहे. त्याच्यात आपल्याला एक चमचा तूप टाकून घ्यायचं आहे. तूप गरम झाले की आपल्याला हे त्या तुपामध्ये आपल्याला हे पोहे भाजून घ्यायचे. पोहे तुम्हाला असे जास्त पण असे लाल भाजायचे नाहीत, फक्त असा म्हणजे मध्यम भाजायचे, कच्चे पण नाही राहिले पाहिजे आणि जास्त त्याचा कलर पण नाही बदलला पाहिजे. हलकेसे हलकेसे सोनेरी रंग येईपर्यंत आपण आपल्याला पोहे भाजायचे आहेत. पोहे आपल्याला असे चांगले भाजून घ्यायचे आहेत, कुरकुरीत होऊन द्यायचे आहेत आणि थोडासा त्याचा रंग बदलून द्यायचा आहे. हे बघ, दिसतंय पोह्याचा रंग असा बदललेला आहे. आपले पोहे भाजलेले आहेत. त्याला आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत आणि शेंगदाणे असे क्रंची होऊन द्यायचे आहेत की फुल गॅसवरती नाही भाजायचे, थोडेसे कमी गॅसवरती भाजायचे, तेव्हा शेंगदाणे असे क्रंची होतात. जसे आपण शेंगदाण्याच्या लाडूला कसे भाजतो तसे भाजायचे आपल्याला शेंगदाणे हे. याला गोविंद लाडू का म्हणतात, तर मला वाटते हे आपण श्रीकृष्ण भगवानला प्रसाद नैवेद्यासाठी वापरत लावतो म्हणून बहुतेक याला गोविंद लाडू म्हणतात, कारण याच्यामध्ये पोह्याचा उपयोग केलेला आहे आणि सुदामाने श्रीकृष्णाला पोहे खाण्यासाठी आणलेले आहे, त्यासाठी बहुतेक मला वाटतं की याला गोविंद लाडू म्हणत असतील.
शेंगदाणे आपले भाजलेले आहेत. आता हे आपल्याला थंड करायसाठी ठेवायचे आहे. याच्यात आता आपल्याला परत थोडं तूप टाकायचं आहे, म्हणजे थोडं अर्धा चमचा. आणि याच्यामध्ये आपल्याला आता हे हे ड्रायफ्रुट्स भाजून घ्यायचे आहेत, काजू बदामाचे काप. हे पण असे जास्त भाजायचे नाही आहेत, असे हलका असा सोनेरी रंग येईपर्यंत असं भाजायचं, थोडासा क्रंचीपणा येईपर्यंत. कारण हे गॅस तुम्हाला जास्त फुल ठेवायचा नाही, कमी ठेवायचा आहे, मध्यम. ह्याला कलर आला की याच्यामध्ये आपल्याला बाकीचे हे आता हे भाजलेलं लागलंय, कारण मी मुद्दामून हे मिक्सरमध्ये काढायचं होतं म्हणून मोठं मुद्दाम ह्याचे मोठेच तुकडे केलेले आहेत, नाहीतर ते मिक्सरमध्ये एकदम बारीक होऊन जातात. आता याच्यात आपल्याला तीळ टाकून टाकायचे तीळ टाकायचे आहे आणि खसखस टाकायची आहे. आणि खिसलेलं खोबरं असेल तर याच्यामध्ये तुम्ही आता टाकून घेऊ शकता. मी खिसलेलं माझ्या मी खिसलेलं खोबरं नाही घेतलेलं आहे, मी डेसिकेट कोकोनटची पावडर घेतलेली आहे, ते मी सेपरेटच हलकीशी भाजणार आहे. आता मी हे खोबऱ्याचा हे असं कडे पॅन गॅस बंद आहे पण पॅन थोडा गरम आहे, त्याच्यामध्ये टाकून थोडासा त्याचा कच्चापणा जाण्यासाठी भाजून घेते. असं जास्त हे नाही का, हलकासं हे करायचं आपल्याला. आणि पॅन गरम नसलं तर हलकंसं कमी गॅसवरती तुम्ही त्याला भाजून घेत आहे. आणि ह्याला मिक्सरमध्ये पण नाही टाकायचा, कारण ते सगळं मिश्रण तयार झाल्यानंतर मग नंतर टाकायचं याला, कारण तो ऑलरेडी अगोदरच बारीक आहे. जर तुम्ही सुका सुकं खोबरं खिसून घेतलं तर मग तुम्हाला बाकी साऱ्या मिश्रणाबरोबर भाजून त्याच्यामध्ये बारीक करून घ्यायचं आहे. बघा, हे हलकासा त्याला कलर येऊन दिलेला आहे, ते खूप कमी गॅसवरती.
शेंगदाणे पण आपल्याला मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचे आहेत. जसं आपण शेंगदाण्याच्या लाडूला करतो तसं मिक्सर चालू बंद चालू बंद करायचं आहे, कारण एकदम स्पीडमध्ये चाललं तर त्याला तेल सुटेल. अशा असं जास्त जाड पण नाही आहे आणि हे जास्त मोठं पण नाही आहे. हे सगळं ड्रायफ्रूट्स, खसखस, तेल वगैरे आहे ते आपल्याला मिक्सरमधनं त्याचं पण बारीक करून घ्यायचं आहे, पण खूप बारीक नाही करायचं, भरट ठेवायची आहे. त्यातच थोडं बारीक केल्यानंतर मी त्याच्यातच गूळ घातलेला आहे. हे बघा सगळं मिक्स झालेलं आहे आणि ड्रायफ्रूट्स पण असे दिसतात वरती. आता आपल्याला हे सगळं मिश्रण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला एक चमचा तूप घालायचं आहे बाइंडिंग यासाठी. वाटलेलं हे सगळं मिक्स करायचं आहे. त्याच्यात आपल्याला पाव चमचा इलायची पूड टाकायची आहे. मी साखरेत मिक्स केलेली असल्यामुळे मी थोडी जादा घालते आहे. त्यानंतर तुम्हाला थोडं आता आपल्याला थोडं जायफळ खिसून घालायचे, पण गोडाच्या पदार्थामध्ये जायफळ घातला तर त्याचा स्वाद अजून दुगणा होतो, दुगणा म्हणजे डबल, थोडंसं घालायचं. आता हे आपल्याला सगळं हाताने असं मिक्स करायचं आहे. आता हे तूप घातल्यानंतर आपल्याला हे मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, कारण तो गूळ आणि सगळं हे सगळं एकत्र असं चांगलं मिक्स झालं मिक्स झालं पाहिजे, तेव्हा सगळ्याची टेस्ट येणार. आता सगळं मिक्स झालेलं आहे. आता आपण लाडू वळूया. जसा हे शेंगदाण्याचा लाडू कसं असतो त्या पद्धतीनेच. आणि याच्यावरती आपण एक असा गार्निशिंगसाठी असा एक काजूचा हे लावूया. थोडंसं तुम्ही लावलं तरी चालते, नाही लावलं तरी चालते, कारण हा तर देवाचा प्रसाद आहे म्हणल्यानंतर थोडासा वेगळा डेकोरेट असलंच पाहिजे थोडंसं काहीतरी. अशा पद्धतीने लाडू आपला तयार आहे. जर तुम्हाला लाडू वळताना थोडा त्रास व्हायला लागला किंवा भरट थोडीशी मोठी आली तर तुम्ही परत एक अर्धा सेकंद मिक्सरमधनं काढून घेऊ शकता आणि त्याच्यात थोडंसं तूप घालू शकता. माझं असं काही झालेलं नाहीये. हे बघा आला ना व्यवस्थित लाडू.
आणि हे लाडू एक महिनाभर टिकतो आणि हे लाडू खूप पौष्टिक आणि हेल्दी असतात. ते तर असं तर जन्माष्टमी आहे म्हणून बनवायचे हे नाही आहे, तुम्ही ते कधी पण बनवून मुलांना मुलांना किंवा आपल्या सगळ्यांना मोठ्यांना सकाळी सकाळी एखादा लाडू खाल्ला तर हा पौष्टिक आणि हेल्दी. याच्यात तुम्ही खारीकीची पावडर पण मिक्स करू शकता, तुमच्या ह्याच्याप्रमाणे तुम्ही घालू शकता. अशा प्रकारे अशा प्रकारे आपले गोविंद लाडू तयार झालेले आहेत. आता जन्माष्टमी आलेली आहे तर तुम्ही नक्की करून बघा. आणि एवढ्या प्रमाणात माझे अकरा गोविंद लाडू तयार झालेले आहेत. तुम्ही गोड तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता. आता दोन दिवसावरती जन्माष्टमी आलेली आहे. असे गोविंद लाडू बनवून तुम्ही पण श्रीकृष्ण भगवानाला दाखवा. अशाच रेसिपी अशाच रेसिपी बघत राहा. रेसिपीला लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटू नवीन रेसिपी घेऊन. आणि पूर्ण रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. चला बाय.